शिवणी अकोला येथे एक दिवसीय समता सैनिक दलाचे प्रशिक्षण संपन्न. अकोला भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अकोला शाखा अकोला महानगरच्या वतीने एक दिवसीय समता सैनिक दलाचे प्रशिक्षण शिबिर संपन्न. कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान पी जे वानखडे सर, भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष तथा उद्घाटक आयुष्यमान नंदकिशोर डोंगरे, महासचिव भारतीय बौद्ध महासभा व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अकोल्याची संपूर्ण कार्यकारिणी उपस्थित होती. तर आयोजक म्हणून अकोला महानगर अध्यक्ष आयुष्यमान गौरखनाथ वानखडे, महासचिव आयुष्य संतोष रायबोले तथा संस्कार विभाग प्रमुख आयुष्यमान देवानंद पाटील व संरक्षण विभाग प्रमुख डिव्हिजन ऑफिसर आयुष्यमान नागेश वाकोडे, उपाध्यक्ष संरक्षण तथा महानगराची संपूर्ण कार्यकारी उपस्थित होती. प्रमुख पाहुणे म्हणून आयुष्यमान दामोदर जगताप, ज्येष्ठ नेते वंचित बहुजन आघाडी, संगीताताई खंडारे, महिला आघाडी, वंचित बहुजन आघाडी अकोला तथा पी एस I Manohar Wankhede साहेब हे प्रामुख्याने उपस्थित होते. विशेष सहकार्य लुंबिनी बुद्धविहार समिती, कपिल वस्तू नगर शिवनी तथा मायावती उपवा उपासिका उपासक संघ व भीमराज बहुउद्देशीय संस्था शिवनी अकोला यांनी मोलाची कामगिरी करून शिबिर यशस्वी केले. तर यावेळी भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाचे पदाधिकारी व सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.